नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला चौथा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर महिन्याचे चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे दहा प्रश्न आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आपला, सामाजिक सुरक्षेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी कोणत्या देशाला आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना दोन हजार पंचवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, भारत, चीन, नेपाळ, अमेरिका. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, भारत. आता मित्रांनो, ह्या प्रश्नाबद्दल एक दोन चार पॉईंट आहेत, तर ते काळजीपूर्वक बघा. हे अतिशय महत्त्वाचे असे पॉईंट आहेत, तर ह्या पॉईंटबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर बघा पॉईंट काय आहे, भारतातील सामाजिक सुरक्षा कव्हरेजमध्ये झालेल्या उल्लेखनीय वाढीबद्दल भारताला आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटनेचा हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा काय, मलेशियात क्वालालंपूर येथे केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. कुठं? तर मलेशियामध्ये. आता बघा, हा जो पुरस्कार आहे, इसा पुरस्कार बी बोललं जातं ह्याला, तर ह्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ काय. तर हा पुरस्कार आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना म्हणजेच इंटरनॅशनल सोशल सिक्युरिटी असोसिएशन्स म्हणजेच इसा याद्वारे दिला जातो. ठीक आहे, पुढचा मुद्दा काय, तर पुरस्कार मलेशियातील क्वालालंपूर येथे झालेल्या इसा वर्ल्ड सोशल सिक्युरिटी फोरममध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा मुद्दा, इसा पुरस्कार प्राप्त करणारा भारत हा जगातला पाचवा देश ठरलेला आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, हा पॉईंट विचारला जाऊ शकतो की इसा पुरस्कार प्राप्त करणारा भारत हा कितवा देश ठरला आहे, तर तो कितवा ठरला आहे, तर पाचवा देश ठरलेला आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतातील पहिले एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र प्रयास हे कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, महाराष्ट्र, गोवा, केरळ, गुजरात. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, गोवा. तर बघा मित्रांनो, ह्या प्रश्नाबद्दल एक दोन तीन पॉईंट आहेत, महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि जर तुम्हाला लिहून घ्यायचं असलं तर हे पॉईंट तुम्ही लिहून पण घेऊ शकता. तर बघा पॉईंट काय आहे, भारतातील पहिले एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र कोणतं? प्रयास. प्रयास या नावाचं पहिलं एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र गोव्यामधील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेत स्थापन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, हे केंद्र बालमज्जा संस्थाविषयक समस्यावर आयुर्वेद, योग आणि आधुनिक उपचार पद्धती एकत्र करून एकात्मिक आरोग्य सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि तिसरा मुद्दा काय, तर या केंद्राचे दहाव्या आयुर्वेद दिनानिमित्त सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. तर हे तिन्ही तिन्ही पण पॉईंट महत्त्वाचे आहेत. हे जर पॉईंट तुम्ही लिहून घेतलं तरी चांगलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा आपला काय, रसायनशास्त्रातील दोन हजार पंचवीसचा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, Susumu Kitagawa, Richard Robson, ओमर एम यागी, वरील सर्वांना. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, वरील सर्वांना. तर मित्रांनो बघा, या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा रसायनशास्त्रातला जो नोबेल आहे तर हा या तिघांना देण्यात आलेला आहे. कोणाला? सुसुमा कितागावा, रिचर्ड रॉबर्टसन आणि ओमर एम यागी या तिघांना हा दोन हजार पंचवीसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाबद्दल एक दोन तीन पॉईंट आहेत, तर ते महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका. पॉईंट काय आहेत बघा. पहिला मुद्दा बघा आपला काय, रसायनशास्त्रातला या वर्षीचा नोबेल पुरस्कार जपानच्या क्योटो विद्यापीठाचे सुसुमु कितागावा, ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्न विद्यापीठाचे रिचर्ड रॉबसन आणि अमेरिकेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठाचे ओमर यागी यांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे. पुढचा मुद्दा काय, रेणूंचा नवा आराखडा तयार केल्याबद्दल त्यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. यामुळं वाळवंटातल्या हवेतून पाणी साठवणं, पाण्यातून प्रदूषित घटक काढणं यासारख्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. ठीक आहे. आणि शेवटचा मुद्दा काय, रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक ह्याच्याबद्दल आपण थोडक्यात बघा काय, तर हे जे पुरस्कार आहे हे दरवर्षी बहाल केल्या जाणाऱ्या पाच नोबेल पुरस्कारापैकी एक आहे. कोणता? रसायनशास्त्रातील नोबेल. तर रसायनशास्त्रातील पहिलं नोबेल पारितोषिक जॅकोबस हेनरिकस वॅन्टोहॉफ या डच शास्त्रज्ञाला एकोणीसशे एक या साली देण्यात आलं आहे. तर बघा मित्रांनो, जर असा जर प्रश्न विचारला गेला की रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक हे पहिलं कुणाला देण्यात आलं, तर ते पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कोणाला देण्यात आलं तर जॅकोबस हेनरिकस वॅन्टोहॉफ या डच शास्त्रज्ञाला एकोणीसशे एक या साली देण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, देशातील पहिल्या पूर्णपणे डिजिटल विमानतळाचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले गेले? पर्याय काय आहेत बघा आपले, तेलंगणा, दिल्ली, महाराष्ट्र, पंजाब. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, महाराष्ट्र. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाबद्दल एक दोन चार पॉईंट आहेत, तर ते तुम्ही पॉईंट ऐकून घ्या किंवा लिहून घ्या. तर बघा पॉईंट काय आहेत, देशातील पहिले ग्रीनफील्ड विमानतळ. दुसरा मुद्दा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या या नवीन विमानतळामुळे विद्यमान छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील गर्दीचा मोठा ताण कमी होईल आणि ही भारताच्या विमान वाहतूक क्षेत्रासाठी एक नव्या युगाची सुरुवात ठरणार आहे. पुढचा मुद्दा काय, एन एम आय ए हे भारतातील पहिले प्रमुख हवाई वाहतूक केंद्र असणार आहे, जे एक्सप्रेसवे, मेट्रो लाईन्स, उपनगरीय रेल्वे आणि विशेषतः वॉटर टॅक्सी सेवेसह अनेक वाहतूक प्रणालींनी जोडलेले असेल. पुढचा मुद्दा, प्रसिद्ध झहा हदीद आर्किटेक्ट्सने यांनी डिझाईन केलेल्या या टर्मिनल इमारतीची रचना कमळाच्या फुलाच्या आकारावर आधारित आहे. तिचे स्तंभ उलगडणाऱ्या पाकळ्यांसारखे दिसतात. ठीक आहे, हे दोन चार मुद्दे तर हे तुमच्या लक्षात असावेत. आता पुढचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आपला, पहिला महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसचा कोणाला मिळाला आहे? पर्याय काय बघा आपले, डॉक्टर स्मिता आणि डॉक्टर रवींद्र कोल्हे, अशोक सराफ, राम सुतार, आशा भोसले.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए डॉक्टर स्मिता आणि डॉक्टर रवींद्र कोल्हे. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाबद्दल महत्त्वाचे दोन चार पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक बघा. पॉईंट काय आहेत आपले बघा. या वर्षीचा प्रतिष्ठित म्हणजेच दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठित महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस मेळघाट अमरावतीमधील पद्मश्री स्मिता कोल्हे आणि रवींद्र कोल्हे यांना जाहीर झालेला. ठीक आहे. आता पुरस्काराचं स्वरूप काय असणार आहे? एक लाख रुपये रोख आणि मानपत्र. ठीक आहे. पुढचा मुद्दा बघा, पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे आयोजन करण्यात आले आहे. कुठे? तर बालगंधर्व रंगमंदिर पुणे या ठिकाणी. कशाचं आयोजन करण्यात आलेलं आहे? तर पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचं. किती तारखेला? एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे. पुढचा मुद्दा बघा, पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचे नवनिर्वाचित अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर संजय ओक. आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण आहेत? तर उमेश चव्हाण. हे दोन चार पॉईंट आहेत, हे लक्षात असलं पाहिजे आपल्या. पुढचा प्रश्न बघा आता, प्रश्न क्रमांक सहावा, तृतीयपंथीयांना चालवण्यासाठी मिळालेले देशातील पहिले रेशन दुकान कोणत्या राज्यात आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी महाराष्ट्र. तर मित्रांनो, तृतीयपंथी समुदायाच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या कोल्हापूरमधील मैत्री संघटनेला रेशन दुकान चालवायला देण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतलेला आहे. पुढचा मुद्दा, कोल्हापूर येथील महासैनिक दरबार हॉलमध्ये राज्यस्तरीय रोजगार मेळाव्यात या संस्थेला पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत मैत्री संघटनेला रेशन दुकान दिल्याचं पत्र देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सातवा, इंग्लिश प्रीमियर लीगच्या भारतातील ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, संजू सॅमसन, शुभमन गिल, सूर्यकुमार यादव, शार्दुल ठाकूर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए संजू सॅमसन. आता मित्रांनो, ह्या प्रश्नाबद्दल एक दोन चार पॉईंट आहेत, महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर त्यासाठी पॉईंट बघा काय आहेत. इंग्लिश प्रीमियर लीगचा भारतात ब्रँड अँबॅसेडर संजू सॅमसन आहे. कोण आहे? संजू सॅमसन. तर भारतीय क्रिकेट संघाचा यष्टीरक्षक फलंदाज असलेला सॅमसन आता भारतात ई पी एलचा प्रचार करणार. आता ही ई पी एल हा ई पी एल हा जगातील सर्वात जास्त पाहिली जाणारी फुटबॉल लीग आहे, म्हणजे फुटबॉलची एक स्पर्धा आहे. पुढचा मुद्दा बघा, इंग्लिश प्रीमियर लीग ही इंग्लंडमधील व्यावसायिक फुटबॉलची सर्वोच्च स्पर्धा आहे, जी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापन झाली आणि त्यामध्ये वीस क्लब भाग घेतात. पुढचा मुद्दा बघा, जगातील अनेक सर्वोत्कृष्ट फुटबॉल खेळाडू या लीगमध्ये खेळतात, ज्यामुळे ही स्पर्धा अत्यंत आकर्षक होते. हे दोन चार पॉईंट आहेत मित्रांनो, हे महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे की हे ई पी एल वगैरे काय आहे म्हणून. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठवा, अमित शहा यांच्या हस्ते कोणत्या राज्य सरकारने माझे घर या योजनेचे उद्घाटन केले? आपले पर्याय काय आहेत बघा, गोवा, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए गोवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारतातील पहिली चित्ता सफारी कोणत्या राज्यातील उद्यानात सुरू करण्यात आली आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तराखंड. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी मध्य प्रदेश. तर मित्रांनो बघा, भारतातील पहिली चित्ता सफारी मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्कमध्ये सुरू झाली आहे. कोणत्या पार्कमध्ये? तर कुनो नॅशनल पार्क. हे लक्षात ठेवा नाव मित्रांनो, महत्त्वाचं नाव आहे. कुनो नॅशनल पार्कमध्ये भारतातली पहिली चित्ता सफारी सुरू झालेली आहे. या पार्कमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ही सफारी सुरू झाली असून यामुळे पर्यटकांना भारतातील सर्वात वेगवान जमिनीवरील प्राणी असलेल्या चित्त्यांना जवळून पाहण्याची संधी मिळणार आहे. ठीक आहे. आणि आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, जागतिक टपाल दिन कधी साजरा केला जातो? पर्याय काय आहेत बघा आपले, सात ऑक्टोबर, आठ ऑक्टोबर, नऊ ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी नऊ ऑक्टोबर. तर बघा, नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर पासून जागतिक टपाल दिन साजरा केला जातो. कधीपासून? नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर पासून. पुढचा मुद्दा, भारतातील पहिले टपाल कार्यालय सतराशे चौसष्ट मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीद्वारे मुंबई येथे स्थापन करण्यात आले. कोठे? मुंबई या ठिकाणी. कधी? सतराशे चौसष्ट मध्ये. पुढचा मुद्दा बघा, भारतीय टपाल विभागाचे ब्रीदवाक्य काय आहे? टपाल विभागाचे ब्रीदवाक्य तर टपाल सेवा जनसेवा. तर मित्रांनो हे होते आपले ऑक्टोबर महिन्याचे आजचे चालू घडामोडीचे दहा प्रश्न. हे तुम्हाला प्रश्न कसे वाटले हे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.